मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत बिळूर तालुका जत, जिल्हा सांगली येथे. या बिळूर पंचायत समिती मतदारसंघामध्ये तुकाराम कित्तुरे हे अपक्ष म्हणून उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. नारळ चिन्हावरती त्यांचा जोरदार प्रचार या ठिकाणी सुरू आहे. गेल्या चार ते पाच दिवसापासून बिळूर आणि परिसरामध्ये अगदी जोरदार प्रचार यंत्रणा त्यांनी अ, राबवलेली आहे. एक खंदा युवा नेता, एक अभ्यासू युवा नेता म्हणून त्यां त्यांचा या परिसरामध्ये अ, परिचय आहे. एकंदरीत गेल्या चार ते पाच दिवसामध्ये अतिशय जोरदार प्रचार यंत्रणा त्यांनी या भागामध्ये अ, राबवलेली आहे. थेट अ, रॅली आणि थेट मतदाराशी भेटून पंचायत समितीच्या माध्यमातून कोणकोणत्या योजना या भागामध्ये राबवणार याची संपूर्ण माहिती या ठिकाणी देताना ते अ, मतदारांना देत आहेत. माझ्या समवेत उमेदवार तुकाराम कित्तुरे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
तुकाराम तायप्पा कित्तुरे.
काय अपक्ष म्हणून उभा आहे तुम्ही?
अपक्ष म्हणून उभा.
बरं, कसं चालू आहे प्रचार?
प्रचार चांगला चालू, जोरदार चालू.
जोरदार चालू आहे. काय समस्या आहेत या भागात?
समस्या महिला बचत गटाचं नियोजन.
बचत गटाचं नियोजन करणार आहे. रस्त्याचं काय काय, रस्त्याला काय निधी आणणार आहे काय?
होय, निधी आणणार आहे.
पाण्याची व्यवस्था?
पाण्याची व्यवस्था.
तुमचं गाव कुठलं?
साळमळगेवाडी.
साळमळगेवाडी रस्ता आहे का डांबरी?
डांबरी नाही अजून रस्ता.
बर, मग ते करणार आहे तुम्ही निवडून आल्यावर?
होय, करणार आहे.
बरं, लोकांचा कसा प्रतिसाद आहे?
चांगला प्रतिसाद आहे.
बर बर, किती लोक आहेत तुमच्याबरोबर आता प्रचारात?
प्रचारात आहेत आता शंभर दोनशे.
शंभर दोनशे लोक आहे. लोकांच्या अं, प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन अं, भेटी घेत आहे?
हा, भेटी घेतो.
बरं, बरं, आणि काय सांगता येईल तुम्हाला?
प्रतिसाद चांगला आहे. काय?
नाव सांगा तुमचं.
बाळासो बिराव मासाळ. बाळासो बिराव मासाळ.
गाव?
साळमळीवाडी.
बर, कसं चालू आहे प्रचार?
प्रचार आमचा जोरदार चालू आहे.
बर, काय काय मुद्दे घेतलेत निवडणुकीत?
लोक- लोकांचा प्रतिसादही भरपूर आहे आम्हाला.
हा, प्रचार चांगला आहे.
हा.
लोकांना किती वाजता बाहेर पडताय प्रचाराला?
आम्ही सकाळी आठ वाजता पडतो.
हा, त्यामुळे जोरात सुरू आहे प्रचार.
जोरात प्रचार.
तुमचं काय नाव?
संजय तायप्पा कित्तुरे.
बर, कसं चालू आहे प्रचार?
जोरात चालू आहे.
बर, काय मोटरसायकल चालू आहे का फोर व्हीलर मधनं?
मोटरसायकल.
बर, किती वाजता बाहेर पडताय प्रचारला?
आठ वाजता.
आठ वाजता.
हा.
जेवताय कुठे दुपारी?
दुपारी कुठं गावील तिथं.
घावेल तिथं म्हणजे काय हॉटेल बिटेल असं?
हॉटेल.
बाजरीच्या भाकरी, खडा, चटणी नाही का काय?
सगळं संकट घेतले.
जोरात आहे सगळं. तुमचं काय नाव?
मारुती गोपाळ मनकंडे.
बर बर, कसं चालू आहे प्रचार?
एक नंबर.
नारळ फुटतोय आता?
फुटतंय.
बर.
मत लिडिंग मध्ये येतंय.
लीडिंगमध्ये नारळाचा जोर केलाय?
जोर केलाय.
बर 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 बर, तुमचं काय नाव?
विजय विलास सराळे.
बर, तुमचं गाव कुठलं?
साळमागेवाडी.
बर, काय कसं प्रचार चालू आहे?
हाय, चांगला प्रचार आहे.
युवक लोक जास्त आहे तुमच्याकडे?
हो, युवकांचा नाही नाही, युवकांचा प्रतिसाद जास्त आहे.
जुनी लोक नाहीत जास्त? का बरं? युवकांचा प्रसाद जास्त आहे.
होय.
बर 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 बर, किती दिवस झाला प्रचार करायला?
आज स्टार्ट केलाय.
बर, स्टार्ट केलाय.
हा.
आज शुभारंभ केलाय.
हो, आज शुभारंभ.
नारळ फोडला काय?
नारळ फोडला की.
ओके ओके, धन्यवाद. हे होते अ, तुकाराम कित्तुरे.
बिळूर पंचायत समिती मतदारसंघाचे उमेदवार आहेत आणि दुसरे एक आपल्या इकडे कार्यकर्ते आहेत. नमस्कार ना, का नाव काय तुमचं?
दरप्पा गर्दे.
दर्याप्पा गर्दे. काय पंचायत समिती काय म्हणला?
पंचायत समिती म्हणजे आमच्या गावाला आज पहिल्यांदाच माहिती झाल्या.
बरं बरं तुम्हाला दिलं नाही काय पंचायत समिती?
म्हणजे याच्या अगोदर पंचायत समितीचा कोण उमेदवारच नव्हता आपल्या गावात.
का बरं?
कोण नव्हतंच ना, उभारणारच कोण नव्हतं.
बर बरं, मग आता गाव एक केले काय?
गाव एक आहे आता सध्या, त्यामुळे गाव नारळ पडणार यावर्षी.
बर, नारळ फोडणार तुम्ही आता? बर, चिन्ह पण नारळ आहे.
पंचायत समिती नारळ आहे चिन्ह.
बर बर, ओके, धन्यवाद. ओके.